रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेसाठी निवड झालेल्या जलतरणपटूंचा सत्कार पिराजीराव घाटगे ट्रस्टच्या वतीनं कोल्हापुरात सन्मान. कोल्हापूर येथे पिराजीराव घाटगे ट्रस्टच्या वतीनं राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेसाठी निवड झालेल्या जलतरणपटूंचा सत्कार केला. ज्येष्ठ समाजसेविका आणि आदर्श शिक्षिका श्रीमती सरोज पाटील माई आणि ट्रस्टचे विश्वस्त राजे वीरेंद्रसिंह घाटगे यांच्या हस्ते सत्कार झाला.
यामध्ये रुद्र सौरभ मनाडे यांची दुबई येथे होणाऱ्या वर्ल्ड चॅम्पियनशिप सागरी जलतरण स्पर्धेसाठी, तर शौर्य स्वप्नील खोंद्रे यांची दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय शालेय जलतरण स्पर्धेसाठी आणि वेदिका दीपक जाधव हिची अहमदनगर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय बायथले रन स्विम रन स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार केला. कोल्हापूर येथील भवानी जलतरण तलाव येथे हा सत्कार समारंभ झाला. यावेळी श्रीमती सरोज पाटील म्हणाल्या, खेळाडूंनी व्यसनापासून दूर राहून खेळावर लक्ष केंद्रित करून उंच ध्येय गाठण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. गेल्या 70 वर्षापासून पिराजीराव घाटगे फिजिकल एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्ट आज तागायत कोणत्याही शासकीय मदतीशिवाय शारीरिक शिक्षणामध्ये निस्वार्थीपणे करत असलेल्या भरीव कामगिरीमुळे या तलावातील अनेक खेळाडू राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर उल्लेखनीय यश मिळवले आहेत. त्याबद्दल ट्रस्टचे चेअरमन समरजितसिंह घाटगे, विश्वस्त प्रवीणसिंह घाटगे, जयेंद्रसिंह घाटगे आणि वीरेंद्रसिंह घाटगे यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. या पुढील काळात सुद्धा हे कार्य असंच चालू राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी ट्रस्टचे चीफ एक्झिक्युटिव्ह सुभेदार शिवाजी पाटील निवृत्त, व्यवस्थापक सुभेदार श्रीकांत पाटील निवृत्त, प्रशिक्षक विजय मांगलेकर, भक्ती पाटील, अवधूत परुळेकर, जीवरक्षक, सर्व कर्मचारी, जलतरणपटू आणि पालक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी नारायण सुतार, सोनाळी.